स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणारे स्वामींचे परमभक्त दादा श्री नितीन गोखले या दादांचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, दैवी शक्ती किती जागृत असते हे दाखवणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. खरं तर आजचा हा अनुभव थोडासा वेगळा आहे. तुम्ही नेहमीच स्वामी प्रचिती किंवा स्वामींचे अनुभव आपल्या चॅनलमध्ये ऐकत असता, मात्र आज मी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची अनुभूती देणारा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही किती प्रभावी असते हे दर्शवणारा एक सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त नेहमीच संकल्पाने व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करतात. कुणी 3 दिवस, कुणी 11 दिवस, तर कुणी 21 दिवसीय पारायण करतं. मात्र हे पारायण किती प्रभावी असतं आणि या पारायणाने आपल्याला नक्की काय साध्य होतं हे प्रत्येकाला या दादांच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूया आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम माझ्या स्वामी माऊलीला माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. अत्यंत हालाकीची परिस्थिती, एकेवेळी खिशात रुपयाही नसायचा, पण स्वामी सेवा मिळाली आणि माझं भाग्य बदलून गेलं. खरं तर लहानपणापासूनच मी स्वामी सेवेत आहे. खूप नाही, पण जशी जमेल तशी सेवा मात्र मी करत आहे. बाकी कुठे फिरायला नाही जमलं, कसली हौसमौज नाही केली, पण वर्षातून एकदा अक्कलकोटची वारी मी कधीच नाही चुकवली. प्रत्येक वर्षातून एकदा तरी दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मी माझ्या पत्नीला, मुलांना घेऊन अक्कलकोटला जायचो आणि तिथे गेल्यावरच मला समाधान मिळायचं. खरं तर पहिल्यापासूनच घरामध्ये दारिद्र्य, परिस्थिती अत्यंत बिकट. आम्ही मूळ रत्नागिरीमध्ये, पण माझे बाबा सुरुवातीपासूनच पुण्यात कामाला होते आणि मग त्यांच्यामुळे मी, माझी आई आणि माझा परिवार आम्ही पुण्यातच शिफ्ट झालो.
मध्यंतरी बाबांचे निधन झाले. खरं तर बाबांची एकच इच्छा होती, आपले स्वतःचे घर असावे. कारण आमच्या गावी आमची जी जमीन होती ती आमच्याच चुलत काकांनी खोट्या सिग्नेचर करून त्यांच्या नावी करून घेतली. जे आमचं राहतं घर होतं ते माझ्या मोठ्या काकांनी स्वतःच्या नावावर केलं. त्यामुळे आम्हाला राहतं घर नव्हतं, जमीन नव्हती. आम्ही पुण्यात भाड्यात राहायचो. त्यामुळे बाबांचं स्वप्न होतं आपण कष्ट करायचे, मेहनत करायची आणि स्वतःचे घर घ्यायची. मात्र त्याच वेळात बाबा ऑफ झाले आणि मी एकटा पडलो. एकट्यावरती खूप मोठा भार होता. कसं करावं, काय करावं काहीच कळत नव्हतं. जेमतेम पोटं भरेल एवढं मी कमावायचो, पण माझ्या घरात सुख होतं, एकोपा होता, माझ्या घरात आनंद होता. खरं तर माझी पत्नी एका कंपनीमध्ये कामाला होती. माझी आई घर सांभाळायची. मला 2 मुलं आणि दोनही मुलं शाळेत जायची. मी सुद्धा एका कंपनीमध्ये ठेकेदारी करायचो. महिन्याला कसेही 15-20 हजार रुपये मिळायचे, पण रूम भाडं, घरातला सगळा खर्च यामध्ये ते 15-20 हजार रुपये कसे संपायचे ते अक्षरशः कळतही नसायचं. दादा म्हणतात, असेच काही दिवस लोटत होतो. त्याचवेळी नाशिकला जाण्याचा योग आला आणि नाशिकला गेल्यावर गुरुपीठात गेलो. तिथे माझी गुरुमाऊलींसोबत भेट झाली. खरं तर ती भेट म्हणजे अगदी स्वर्गाहूनही मौल्यवान होती. मी गुरुमाऊलींना भेटलो, त्यांचं दर्शन घेतलं, माझी समस्या त्यांना सांगितली आणि तेव्हा गुरुमाऊलींनी मला सांगितलं, तुझे हे दिवस लवकरच फिटणार आहेत. तुझ्यासमोर एक नवीन चांगली संधी चालू येणार आहे. फक्त त्या संधीचं सोनं कर आणि त्यासोबतच मनापासून स्वामींची सेवा कर. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, 1.25 लाख श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर आणि त्याच्यासोबतच भगवान विष्णूंची सेवा कर. आर्थिक अडचण आहे तर व्यंकटेश स्तोत्राचे पाठ कर. सलग 21 दिवस हे पाठ केलेस तर नक्कीच तुला जे हवं ते प्राप्त होईल. ही माऊलींकडून सेवा घेऊन मी घरी आलो. दुसऱ्याच दिवशी मी ही सेवा सुरू केली. खरं तर मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही एकत्रित ही सेवा करत होतो. रोज रात्री स्वच्छ स्नान करायचो, 12 वाजता सेवेला बसायचो. बरोबर 1 वाजता एका तासात आमचे 21 पाठ पूर्ण व्हायचे. मग 1 वाजता आमची सेवा आवरली की आम्ही झोपायचो. पुन्हा पहाटे लवकर 3:30 वाजता उठून गुरुचरित्र पारायण, सारामृत अशी सगळीच पारायण आम्ही करायचो.
तुम्हाला सांगतो, जवळपास 11 दिवस उत्तम गेले. 12व्या दिवशी मला प्रचंड ताप आला. सेवेला बसण्याची इच्छाच नव्हती, कारण अंग पूर्ण जड होतं. तरीही स्वामींचं नाव घेतलं आणि विश्वासाने सेवेला बसलो. 11वा दिवस उलटून गेला आणि पुढचे 11 दिवससुद्धा पार पडले. आता शेवटचा 21वा दिवस होता. नेहमीप्रमाणे 10:45 वाजता जेवण झालं, 11:30 वाजता आंघोळ झाली आणि बरोबर 12ला 5 कमी असताना मी आणि माझी पत्नी सेवेला बसलो. जसे आम्ही व्यंकटेश स्तोत्राच्या सेवेला बसलो तसं समोर लावलेल्या दिव्यात एक सुंदर स्वामींची प्रतिमा तयार झाली. इतके दिवस दिवा लावायचो पण कुठली प्रतिमा दिसत नव्हती, पण चक्क आज स्वामींची प्रतिमा त्या दिव्यात बनली होती. इतकंच नाही, जवळपास आमचे 15 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाले आणि तितक्यातच आमच्या समोर असणारा जो स्वामींचा फोटो आहे आणि त्याच्यासोबत असणारा जो व्यंकटेश भगवानांचा फोटो आहे त्या फोटोकडून पाण्याच्या खळखळणाऱ्या आवाजांचा एक सूर सुरू झाला. खरं तर हा आवाज कुठून येतोय, हा खळखळणाऱ्या पाण्याचा सूर कुठून लागतोय आम्हाला काहीच कळेना. आम्ही दोघेही एकमेकांकडे चकित होऊन बघत होतो. पण ऐकलं होतं ही सेवा करत असताना भगवान विष्णू साक्षात येतात, दर्शन देतात, निघून जातात. ताई म्हणतात, या सेवेने त्या दिवशी साक्षात आम्हाला भगवान विष्णूंचे दर्शन झाले. आमचे देवघर थोडेसे वरती आहे आणि त्या देवघराच्या खाली चक्क त्या 21व्या पारायणाच्या दिवशी ठसठशीत 2 पाऊले उमटली होती. खरं तर 21व्या पारायणाला हा चमत्कार घडला आणि सगळा गाव हा चमत्कार बघायला आमच्या घरी आला. ती स्वामींची, ती भगवान विष्णूंची पावले स्पष्ट स्वरूपामध्ये तिथे दिसत होती. मग त्या पारायणाला आम्हाला खूप छान वाटले, कारण चक्क आपल्याला साक्षात भगवान विष्णू आणि स्वामींचे आशीर्वाद लाभले. मग त्यानंतर काही दिवस निघून गेले आणि अचानक माझ्या मिस्टरांच्या कंपनीतून त्यांना फोन आला. तो फोन त्यांच्या मोठ्या मॅनेजर साहेबांचा होता आणि त्यांनी माझ्या पतीला सांगितलं की तुझी बढती झालेली आहे, तुझं वेतनसुद्धा आता वाढणार आहे. यांना बढती मिळाली. त्यानंतर 1.25 महिना निघून गेला आणि यांनी काम सोडलं, कारण ज्या ठिकाणी ते काम करत होते त्या ठिकाणी काही गोष्टींमध्ये फ्रॉड होत होता हे यांना कळालं आणि त्याच्यामुळे उगाचच चुकीच्या गोष्टी करायला नको म्हणून त्यांनी नोकरी सोडून दिली.
ताई म्हणतात, आता माझे मिस्टर नोकरी करत नव्हते, मात्र घराचा भार माझ्यावर पडला. मी जे काही कमावायचे त्यामध्येच घर चालत होतं. काही दिवस निघून गेले. एके दिवशी स्वामींवरती प्रचंड रागावले. माझी चुकी असेल, मला शिक्षा करा, पण आम्ही दोघेही तुमची मनापासून सेवा करतोय, त्याचं काहीतरी फळ द्या. आणि त्याच्या 2 दिवसातच माझ्या मिस्टरांना एक कॉल आला. हा कॉल एका कंपनीतूनच होता. त्या कंपनीत यांना पुन्हा एकदा ठेकेदारी करण्याचं काम मिळालं. यावेळेस पगार चांगला होता. या चांगल्या पगारात आमची चांगली स्वप्न पूर्ण होणार होती. त्यामुळे यांनी लगेच जॉईनिंग केली. 8 दिवस काम पूर्ण झाले. 8 दिवसांचे जे काही पैसे होते ते साहेबांनी यांना दिले आणि त्याच्यानंतर यांना पुन्हा त्या कंपनीतून बाहेर काढले, कारण तिथेसुद्धा काही गैरव्यवहार होत होता आणि हे यांनी बघितल्यामुळे यांनी साहेबांना ते सांगितले. प्रामाणिक माणसं खूप कमी असतात आणि त्यातच माझे पती होते. माझे पती प्रामाणिक असल्याने त्यांना जवळपास 5 कंपन्यातून नाकारले. मग त्याच्यानंतर माझे पती बरेच दिवस घरी होते. त्यावेळेस साक्षात स्वप्नात स्वामींनी येऊन त्यांना सांगितले, तू पुन्हा व्यंकटेश स्तोत्राचे पाठ कर. मागच्या वेळेस जे पाठ तू केलेस त्या पाठात तुझ्याकडनं एक चूक घडली, पण आता तू पुन्हा पाठ कर. तेव्हा स्वामींनी चक्क स्वप्नात सांगितले, जर तू मनापासून सेवा केलीस तरच तुला फळ मिळेल. ताई म्हणतात की त्यावेळेस आम्ही पाठ केले, पण आमचं मन कुठेतरी भरकटलं होतं आणि त्याच्यामुळे कदाचित आम्हाला त्या सेवेचं फळ नाही मिळालं. पण यावेळेस स्वामींनी स्वतः पुन्हा एकदा स्वप्नात सांगितलं आणि मग माझ्या पतीने पुन्हा व्यंकटेश स्तोत्र पारायणाची सुरुवात केली. यावेळेस त्यांनी मनापासून एकाग्रतेने हे पारायण केले. पारायण पूर्ण झाले आणि पारायणाच्या दुसऱ्याच दिवशी माझ्या पतीला PWDमधून चांगली कामं मिळाली. ही जी कामं आहेत ही खरं तर गव्हर्नमेंटची कामं होती. त्यांचे मित्र ग्रामपंचायतीमध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत होते आणि त्यांच्यामुळेच माझ्या पतीला ही कामं मिळाली. खरं तर ते इतकी वर्ष ठेकेदारीचं काम करत होते, त्याचं लायसन त्यांच्याकडे होतं आणि त्यामुळेच ते लायसन त्यांच्या कामी आलं. जवळपास 8-8 लाखाची सुरुवातीला 2 कामं यांना मिळाली. त्यामध्ये 4-4 लाख हा प्रॉफिट झाला आणि 4-4 लाख हे कामांच्या खर्चामध्ये निघून गेले. पुढे काही कालांतराने माझ्या पतीला मोठमोठी कामं मिळू लागली आणि मग अशातच एक कॉन्ट्रॅक्ट त्यांना 1 कोटीचे मिळालं, ज्या कामातून त्यांना 70 लाख रुपये प्रॉफिट झाला. आणि मग तिथेच आमचे नशीब बदलायला लागले.
मग माझ्या पतीनी मोठी गाडी घेतली, पुण्यामध्ये स्वतःची जागा घेतली, स्वतःचे घर घेतले. आज पुण्यातील अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी माझे पती ठेकेदार म्हणून कार्यरत आहेत. आज कसलीच कमी नाही. ही सगळी कृपा म्हणजे स्वामी कृपा. व्यंकटेश स्तोत्र पारायणाने आमचे दिवस बदलले, कारण त्यानंतरच आमच्याकडे पैसा यायला लागला. भगवान विष्णूंची कृपा झाली, स्वामींचे आशीर्वाद मिळाले आणि त्यामुळे आमची सगळी स्वप्न पूर्ण झाली. आज आमच्याकडे काहीच कमी नाही. स्वामींच्या कृपेने, भगवान विष्णूंच्या कृपेने सगळं काही आहे. सुखाचं आहे, आनंदाचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. बघा, जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा ती मनापासून असावी, कारण मनापासून केलेली सेवा पटकन फळ देते. जेव्हा या दादांनी पहिली सेवा केली ती सेवा मनापासून नव्हती, पण दुसऱ्यांदा जेव्हा यांनी सेवा केली तेव्हा ती मनापासून केली आणि त्या सेवेनेच या दादांचं भाग्य बदलवून टाकलं. आज गाडी, बंगला सगळं काही यांना या सेवेने मिळालं. तुम्ही सुद्धा जेव्हा सेवा करताय तेव्हा एकाग्र होऊन मनापासून पूर्णपणे विश्वास ठेवून करा. नक्कीच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला त्वरित मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.